हजारपेक्षाही अधिक 2500 संख्येने शेतकऱ्यांनी मॅसेज केले की आमच्या भागांमध्ये समाधानकारक पाऊस झाला आहे. त्यामध्ये सर्वाधिक जास्त संख्या आहे बुलढाणा जिल्ह्याची, वाशिमच्या भागांची, अमरावतीची आणि अकोल्याची. त्यानंतर 100-200 भाग असे आहेत जालन्याच्या उत्तरेकडील भाग आहेत, काही ठिकाणी छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेकडील आहेत, पश्चिमेकडील आहेत आणि जवळपास अकोला अमरावतीमध्ये सुद्धा बऱ्याचशा शेतकऱ्यांनी मॅसेज केलेत आणि बाकीच्या नांदेड वगैरे भागांच्या सुद्धा शेतकऱ्यांनी. मात्र आता वेळ आली आहे 24 जूनच्या व्याप्तीची. खरं तर अंदाज द्यायची गरज नाही, आजच्या हा लाईव्ह घेण्याची गरज नव्हती, पण बऱ्याचशा शेतकऱ्यांना व्हॉट्सअपच्या ग्रुपला जॉईन व्हायचं आहे. तर एका व्हॉट्सअप चॅनलची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये सर्वात जी पहिली कमेंट आहे ती पिन करून ठेवतो. ते स्टेटस चॅनल आहे, तुमच्या स्टेटसपाशी जे काही मला मॅसेज करायचे आहे ते तुम्हाला जॉईन झाल्याच्यानंतर तुमच्या स्टेटसपाशी ते खालच्या साईडला दिसून जाईल. तिथे भरपूर शेतकरी जमा होऊ शकतात. ठीक आहे. तर आता उद्याची कंडिशन आहे मराठवाड्यासाठी सर्वाधिक जास्त 80% भाग घेण्यासाठी. हे 4-5 दिवस अगोदरच सांगितलं आहे आणि सांगितल्याबरोबरच सर्व माध्यमांनीसुद्धा ह्या 24 जूनचा उल्लेख देखील आपल्या मॅसेजमध्ये, आपल्या व्हिडिओमध्ये, आपल्या बोलीभाषेमध्ये तो केलेला आहे. आता बघा जिल्हे कोणते आहेत. सर्वात अगोदर आपण मराठवाड्यांना ही खुशखबरी देऊयात आणि विदर्भाचेही सर्व जिल्ह्यांची माहिती पश्चिम महाराष्ट्र खानदेशसह ही बघूयात. आणि यामागचं कारण तुम्हाला कालही सांगितलं, ते आजही सांगणार आहे. फक्त माहिती आपला वेळ 10-12 मिनटं जाईल तरी पाहण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर पुन्हा एकदा जय शिवराय. तर बघा उद्याचा जो भागव्याप्ती घेण्याचा तो काळ आहे तो लातूर, बीड जिल्हा, जालना जिल्हा, छत्रपती संभाजीनगर 70 ते 80 आहे. पण बीड जिल्हा, जालना जिल्ह्याच्या अलीकडे जी साईट आहे परभणी परिसर, लातूर जिल्हा, लातूर जिल्ह्याला बऱ्याचशा भागांना प्रतीक्षा करायला लागली. इथे सुद्धा क्लायमेट जे आहे आज पूर्ण चेंज झालं आहे आणि ह्या वाऱ्याबद्दलही बोलते, बऱ्याच जणांचे प्रश्न त्या संदर्भात आहे. नांदेड जिल्ह्याची व्याप्ती सर्वाधिक जास्त प्रमाणात असणार आहे. सांगलीमध्ये सुद्धा दमदार हजेरी लावणार आहे. अहिल्यादेवीनगर परिसरातला सुद्धा बराचसा भाग तो उद्या कव्हर करणार आहे. एक गुड न्यूज अजूनही आहे, पण थोडं आपण ह्या जिल्ह्यांची माहिती पूर्ण करूयात आणि नंतर ती गुड न्यूज सांगूयात. वाशिम हिंगोलीचे सोडलेल्या भागांना उद्या कव्हर होईल असा अंदाज आहे. छत्रपती संभाजीनगरच्या बऱ्याचशा भागांना पुढील 3 दिवस पावसाची तीव्रता अधिक राहणार आहे. उद्याही ह्या भागांमध्ये पाऊस आहेच. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सोडलेल्या भागांना उद्या दमदार हजेरी लावतोय आणि पाऊस यांच्या भागामध्ये सलग 4 दिवस राहतोय. त्यामुळे यांच्या भागांना काही ठिकाणी उद्या पडलेल्या भागांना रिपीट रिपीटसुद्धा पडणार आहे.
अकोला, अमरावती, वाशिम, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, यवतमाळ यांच्या भागाला आजच्या 23 जूनच्या रात्रीसुद्धा बऱ्याच ठिकाणी पाऊस होणार आहे. राहिला तर फक्त 30 आणि 40% भाग सकाळपर्यंत राहील, अन्यथा त्या 30-40% भागांना सुद्धा हा उद्याचा पाऊस रिपीट होतोय. आता यामागचं कारण सुद्धा पाहूयात बाकीचे जिल्हे घेण्या अगोदर. यामागचं कारण असं आहे की जवळपास अरबी समुद्रामध्ये गुजरात मार्गे एक मोठी लेअर दिवसभर सूर्यदर्शन झाकून ठेवेल. वाऱ्याच्या जोरामध्ये धारा उतरत पश्चिमेकडनं काळ्या कुट्ट आभाळाची जी लेअर आहे पहाटे उठल्याबरोबर 24 तारखेला ती आपल्याला दिसणार आहे. आणि ज्यांना माझा मोबाईल नंबर पाहिजे आहे तो आपण त्या व्हॉट्सअपच्याच ग्रुपमध्ये देऊयात. आणि फेसबुकला आपलं एक चॅनलसुद्धा आहे, फेसबुकला आपलं पेज आहे, तिथेही तो नंबर दिलेला आहे. तुम्ही प्रोफाईल चेक करा तोडकर हवामान अंदाज, किंवा इंस्टाग्राम अकाउंटलासुद्धा तिथे आपण त्याचा उल्लेख केलेला आहे. तर कंडिशन जिल्ह्यांची आपण सांगितले, नागपूर वगैरे भागांना उद्या पाऊस व्याप्ती 80%वरती जाते. मग तुम्ही म्हणाल 20% व्याप्ती राहते काय, तर ह्या 20% भागाला सुद्धा तो कव्हर करेल, पण जरा पेंडवणीच्या आतमध्ये असेल. पण 80% भाग म्हणजे खूप भाग झाला आहे. जवळपास ह्या आठवड्यामध्ये तेवढा पाऊस त्या भागांना झालेलाच नव्हता. तर ही कव्हरिंग आहे. जवळपास MP कडला जोर जो आहे तो उद्या एक दिवसासाठी ओसरतोय. मान्सूनचे वारे थोडे कमजोर होतात, जे हाय प्रेशर सध्या चालू आहे ते कमजोर होतात, त्यामुळे मराठवाड्यासाठी हा 1-2 दिवसासाठी 24-25चा दिलासा आहे. पण सर्वाधिक जास्त मोठी तारीख ही 24 जून, म्हणजे उद्या ह्या टायमिंगपर्यंत हा पाऊस झालेला असेल. भाग घेणं हा एकदमच सकाळून दुपारपर्यंत घेईल असं काही नाही आहे. दुपारी 3:30च्या आसपास तो कव्हरिंग करायला सुरुवात करेल आणि 7-8 वाजेच्या हिशोबामध्ये कव्हरिंग करेल. त्यातही कव्हरिंग करायचे बाकी राहिले, कारण की लेअर खूप मोठे येणार आहे. ढगांची जी दाटी आहे 95% व्याप्तीची आहे आणि पाऊस पडण्याची जी कंडिशन आहे ती 70% भागांना आहे. पण ते 70% भाग घेत असताना 10% जे भाग होईल तो ऑटोमॅटिक कव्हर करत 80% भागांची ती व्याप्ती तो पूर्ण करणार आहे. तर अशा पद्धतीची कंडिशन आहे. तर डायरेक्टली आपण आता पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, विदर्भ आणि पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यापासून सुरुवात करूयात. खानदेशची कंडिशन उद्या दिवसभरामध्ये जवळपास जळगाव जिल्ह्यामध्ये सरी मागणं सरी, वाऱ्याचा जोर आणि एक दोन ठिकाणी मुसळधार सरसुद्धा पडू शकते. आजही काही भागांना ती झाली आहे, त्यांचे व्हिडिओज आपल्यापर्यंत आलेले आहेत. तर त्यानंतर सांगली, सोलापूर, अहिल्यादेवी नगर परिसरामध्ये सकाळपासूनच झडीचं वातावरणाला सुरुवात होत थोडी दुपारनंतर जोर वाढणार आहे. लातूर जिल्ह्याला हा पाऊस सर्वाधिक जास्त प्रमाणात जो पडण्याचा वेळ आहे तो म्हणजे 5-6च्या पुढच्या कंडिशन असणार आहे. त्यानंतर बीड जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, जळगाव जिल्हा या भागामध्ये काही भागांना चांगला ते काही भागांना अति चांगला तर काही भागांना पेंडुकणी पावसाचे चान्सेस आहेत. मी पेंडवणीपासून ते दमदार ते चांगला आणि काही ठिकाणी चांदण भरी पडेल असं जो मॅसेज तुम्हाला 4-5 दिवसापूर्वी दिला आहे, या मॅसेजनुसार तिची प्रचिती उद्या आपल्याला 24 तारखेला संध्याकाळपर्यंत ह्या लाईव्हच्या वेळेपर्यंत पाहायला मिळेल. आणि अकोला, अमरावती जिल्ह्यांना कोणत्याही क्षणी आजही 23 तारखेला तो स्टार्टअप होणार आहे. तर बघा, खानदेशला उद्या 70%पेक्षाही अधिक व्याप्ती आहे, पण जवळपास यांच्या 100% भागांना 4-5 दिवस असं कंडिशन असणार आहे की त्यांना पाऊस हा सोडणार नाही आहे. पश्चिम महाराष्ट्राला 1 आणि 2च दिवसाची दिवस पाऊस येणार आहे, तो म्हणजे 24 तारीख जास्त प्रमाणात, 25 तारीख कमी प्रमाणात, पण ह्या दोन्ही भागांना पाऊस हा बऱ्यापैकी कव्हर करणार आहे. मराठवाड्याची व्याप्ती जी आहे सर्व जिल्ह्यांची, तुम्ही बीड म्हणाल, लातूर म्हणाल, पंढरपूर म्हणाल, धाराशिव म्हणाल, खालचा जो परिसर आहे हिंगोली वगैरे भाग म्हणाल, ह्या भागांना एक दिवसासाठी व्याप्ती आहे 80% आणि दुसऱ्या दिवशीची व्याप्ती आहे 60%. 60%ची व्याप्तीसुद्धा ह्या राहिलेल्या 20% भागांना तो कव्हर करेल, पण 80% भाग तुम्ही जेव्हा उद्या ह्या लाईव्हला येताल त्यावेळी तुमच्या सगळ्यांच्या कमेंट पाऊस पडला ह्या अशाच असतील. त्यामुळे सगळ्यांनी निश्चिंत राहा. सकाळपासून जी चेंजिंग होते ती देखील पहा. तर विदर्भात मराठवाड्याचं झालं आहे. विदर्भाची परिस्थिती अशी आहे, आजच्यापेक्षा दुप्पट वातावरण वाढणार आहे. त्यामुळे आज बऱ्याच ठिकाणी तुमच्या आजूबाजूला जो पाऊस झाला आहे तो उद्या तुमच्या भागामध्ये पडलेला असेल. त्यातही 10-5% भाग सोडला तर तुमच्याकडे 28 तारखेपर्यंत पाऊस कायम आहे, म्हणजे 24, 25, 26, 27, 28. तर तुमची व्याप्ती तो 25 तारखेलाच पूर्ण करेल. 28 तारखेपर्यंत तो रिपीट रिपीट पडायला लागेल. ह्यावेळी वातावरण 18 आणि 19 सारखं नाही आहे, त्यापेक्षाही दुप्पट आहे. त्यामुळे चिंता करण्याचे कारण ह्याच्यामध्ये येणार नाही. दुबार पेरणीचं संकट जवळपास 100% वाचेल अशी कंडिशन ह्या मॉडेलनुसार स्पष्ट होते. पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्याचे जे भाग आहेत, जसे की नांदेड, चंद्रपूर, गोंदिया, वाशिम, हिंगोलीपासनं खालचा भाग, त्यानंतर हिंगणघाट, वर्धा, यवतमाळ हे जे काही भाग आहेत, डिकरस वगैरे, यांना आजही काही ठिकाणी चांगला झाला आहे. बहुतेक ज्या भागातले शेतकरी आता सध्या लाईव्हला असतील त्यांनी ते कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि या भागांना सलग 5 दिवस पाऊस आहे, म्हणजे 29 तारखेपर्यंत कमी अधिक कमी अधिक प्रमाणात चालणार आहे. यांना 3 दिवस असे आहेत. आजची संध्याकाळसुद्धा चांगली आहे, उद्याची 24 तारीख जास्त आहे, 25 तारीखसुद्धा जास्त आहे आणि 26 आहे. काम पडलं तर या भागातल्या पेरण्या ह्या जवळपास पूर्ण होतील असा अंदाज आहे. पण पेरणीचा निर्णय हा शेतकऱ्यांनी स्वतःचा असावा, हा माझा वैयक्तिक तुम्हाला सल्ला असेल. तर ह्या गोष्टी तुम्हाला सगळ्या समजल्या असतील. जे कोणी नवीन आला असेल लाईव्हला त्यांनी हा लाईव्ह पूर्ण पाहायचा आहे. आणि जी मी कमेंट बॉक्समध्ये व्हॉट्सअपची लिंक देणार आहे स्टेटस ग्रुपची, त्या लिंकला तुम्ही सगळ्यांनी सामील व्हायचं आहे लाखोच्या संख्येने. ठीक आहे, आता तुम्हाला स्क्रीनवर समजेल कोण कोण कोणत्या ठिकाणी पाऊस सांगते आपल्याला, जे आपल्याला व्हॉट्सअपला ऑलरेडी आलेलं आहे.
तर अशा प्रकारची कंडिशन आहे. कळंबमध्ये उद्याच पाऊस आहे. पंढरपूर परिसरामध्ये सुद्धा उद्या पाऊस येणार आहे आणि घनसावंगी तालुक्यामधनं गिरीसर आहेत. गिरीसर आपल्याला चिंता आज पूर्णपणे संपणार आहे. आजही पाहिलं असेल तुम्ही का पिंपळगाव मार्गे एक चांगली काळाकुट्टा आभाळाची लेअर गेली. अशा उद्या भरपूर लेअर्स येणार आहे. त्यामधनं आपल्याला 5-6 वाजेपर्यंत पाऊस होईल. दुपारपर्यंत एकानेही मेसेज करायचा नाही आहे, कारण की सकाळचा एक झटका आहे, दुपारी वाऱ्याचा जो जोर आहे आभाळ पांगण्यास मदत करेल. पण सूर्यदर्शन उद्या मराठवाड्यामध्ये फक्त अर्धा तास किंवा एकच तास पाहायला मिळेल, एवढी मोठी व्याप्ती आहे. मान्य आहे तुम्हाला यामध्ये पडूस तर विश्वास बसणार नाही, पण पडल्याच्या नंतर तुमचे व्हॉट्सअप आणि यूट्यूबच्या ह्या चॅनलवरती जे मेसेज असतील संध्याकाळच्या वेळेला, हा विश्वास मला आहे. मी एखादी गोष्ट बळजबरी उचलून धरत नाही. आणि तुम्हाला एक अजूनही सांगतोय, हवामान अंदाज सांगत असताना त्या हवामान अंदाजाचा चेहरा पाहायचा आहे. उतरलेला असेल तर पाऊस येण्याची गॅरंटी कमी आहे आणि खुशी असेल तर पाऊस येण्याचे चान्सेस आहेत, हे स्पष्टपणे त्यानुसार सुद्धा दिसत आहेत. तर मित्रांनो लगेच मी आता फेसबुकला लाईव्ह येतो आहे. तर सगळ्याला जय शिवराय. आणि जे कोणी आता सध्या लाईव्हला नवीन आला असाल त्यांनी हा लाईव्ह रिपीट पहा, सगळ्या जिल्ह्यांची माहिती दिलेली आहे. तरीही जाता जाता पुन्हा 2 मिनिटांमध्ये सारांश पद्धतीने सांगतो आहे. नाशिकसह पुणे नाशिकचा सुद्धा जोर वाढतो आहे. अहिल्यादेवीनगर परिसराचा भलेही व्याप्ती थोडी कमी आहे मराठवाडा आणि विदर्भाच्या तुलनेमध्ये उद्याची, तीही सुद्धा यांच्या भागात थोडी वाढते आहे. मराठवाड्याच्या जवळपास 6 ते 7 जिल्ह्यांना पाऊस हा सर्वदूर झाल्यासारखा होईल. म्हणजे लातूर, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड अशा भागांचा, जालन्याचाही समावेश आहे बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याचा. आता यामध्ये म्हणते पाणी देणं बंद करू का, तर पाणी देणं जे आहे ते चालू ठेवा, कारण की काही भागांना तो फक्त पेंडवलता पिके 4-5 दिवस टिकतील अशा कंडिशनचा आहे, 7-8 दिवस टिकतील अशा कंडिशनचा आहे. आणि हे होत नाही की उद्याच्या लाईव्हमध्ये अजून एक तारीख तुम्हाला देणार आहे की जुलै महिन्याच्या या तारखेला आपल्या सर्व भागांमध्ये चांगला पुन्हा पिकं 15 दिवस टिकतील असा पाऊस आहे. आणि हा जो पाऊस आहे हे जे आता चालणारे आहे उद्यापासून सर्वदूरसारखं, हे 4 ते 5 दिवस चालणार आहे. म्हणजे फक्त आता इथून पुढे खंड पडला तो 3 नाही तर 4 दिवसाचा असेल असा अंदाज तुमच्यासाठी व्यक्त करतोय. जय शिवराय मित्रांनो सगळ्यांना पुन्हा एकदा. आणि सगळ्यांनी फेसबुकवरती लगेच ताबडतोब 15 मिनिटात मी लाईव्ह येत आहे, सगळ्यांनी लाईव्हला यायचं आहे फेसबुकला सुद्धा. जय शिवराय, धन्यवाद.